Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. शिवसेना पिंपरी चिंचवड शहरातर्फे आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अ, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शहर शिवसेनेच्या वतीने त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमात जिल्हाप्रमुख गौतम चाबुकस्वार, युवासेना शहर अधिकारी चेतन पवार, विधानसभा प्रमुख तुषार नवले, हरीश नखाते, भाऊ भाविक देशमुख, उपजिल्हाप्रमुख हाजी दस्तगीर मनियार, विभाग प्रमुख संदीप भालके, प्रदीप महाजन, शिवाजी कुराडकर, विशाल चव्हाण, विधानसभा संघटक वैशाली कुलते, रत्नकांत भोसले, तस तस्लीम शेख, रत्नप्रभा नवघरे, प्रीतम तेलंग, सुधीर कुंभार, वैभवी घोडके, संतोष चौधरी, योगिनी मोहन, मंजुषा जोशी, बेबी सय्यद, रविराज मों मांडवे व शिवसैनिक उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी शहर प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.